कसा जोक मारतय गौरांश, काय बोलतय?
ब्रेक दाबला तर जाते.
काय काय शिकलाय?
Four wheeler.
Four wheeler शिकलाय गौरांश बोलतोय.
अशी ब्रेक दाबली ना झुर्र करून जाते. हे बघ.
हा हा ट्रॉम्बेचा
कत्तलखान्यात गेलो होतो तेव्हा झेंडा होता.
म्हणजे मार्केट लागतं इथं आहे ना सकाळी, मच्छीचं मार्केट लागतं इथं पुरा.
हम्म.
सगळीकडं क्रिकेटच खेळतात मुलं.
मला मला पण क्रिकेटच आवडत.
इथं लावायचे उतरू आता.
मला मला
हाताने खायला काय त्रास आहे त्याला?
चल जेव सोनू जेव, शहाणा पोरगा येतो.
त्याला येतं मच्छी काढून खायला, तर नाटक करायला लागलाय तो.
हम्म.
मला का मच्छीकडून खाता येते का?
नाही येत का?
नाही,
खेकडा पण येतो, मच्छी पण येतो, आता नाटक करायला लागलाय तू.
डोळा कसा काढतो, डोळा कसा काढतो,
पहिल्यापासून खायचा.
मला नाही येत.
डोळा कसा काढतो गौरांश.
तुम्ही काढा.
हॅलो, तर गुड मॉर्निंग झालेली आहे आणि आता मी साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे, कारण मार्गशीर्ष महिना आलेला आहे. तर बाकीचं काय केलं नाही म्हणून थोडंफार जरा जाळ्या वगैरे का झालेल्या असतील त्या सगळ्या रूमच्या करून घ्यायचा विचार केला मी आज, कारण मग आता दोन तीन दिवसच राहिले म्हणून. तर बोललो जरा देवांच्या रूमपासूनच स्टार्ट करते, तर इकडूनच स्टार्ट केलं. सगळीकडची जाळ्या वगैरे काढल्या देवाच्या रूमच्या, परत भिंती वगैरे झाल्या, परत हे झालं. मग मी किचनमधलं घेतलं करायला, पण मी काही शूट केलं नाही, पण किचनमधलं सगळं केलं. त्याच्यानंतर मग भाऊंच्या रूममधलं सगळ्या जाळ्या काढल्या. त्याच्यातच पावणे एक साडेबारा बारा सव्वा बारा झालेले मला. पण आज विचारच होता करायचा, कारण मग परत उद्या सोमवार, मंगळवार, बुधवार हे तीनच दिवस, तर त्याच्या अगोदर बोललो हे करून घेऊ दे आणि मार्गशीर्ष महिना निघालेला आहे म्हणून बोललो चला आपलं हे काम पटापट पूर्ण करूया, कारण साफसफाई केली तरच आपल्या घरी लक्ष्मी येऊ शकते म्हणून हे केलं. ठेव चल,
माझं माझा का माझं डोक्यात कामाचं भूत गेलंय.
गाडी मारू दे, चल आंघोळ कर आता, काका निघाला. ठेव,
नाही, मला काम करायचे.
काम करायची आहेत.
थांब, मला माझी माझ
तू आता मार खाणार आहे माझा.
इथून थांब. कोटी समर्थ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा.
गुरुर ब्रह्मा,
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा गुरु साक्षात गुरु साक्षात परब्रह्म परब पर परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नीट बोल ना. थांब थांब, हात नाही जोडले ना.
तस्मै गुरुवे नमः.
नको टेक, चल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री राम रावण
इथं काही मी शाली आणलेल्या मंदिरातल्या धुवायच्या. मंदिरात काय धुवायला भेटल्या नाही, म्हणजे बादली वगैरे काम चालू होतं तर बादली खराब करून ठेवली, त्याच्यामुळं मग इथंच आणले आणि मस्त कात्याने घासून वगैरे चांगलं स्वच्छ करून मग वाळायला टाकून बाहेर मग संध्याकाळी मी घेऊन गेले. तर बोललो चला आपले आपण कपडे धुतो तर साईबाबांचे का नको म्हणून मग इथं आणल्या आणि धुवून ठेवल्या, सगळं स्वच्छ करून तिकडचं सुद्धा आलेले. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मस्त छान सकाळ झाली, साफसफाईमध्ये गेली. आता मार्गशीर्ष महिना येईल त्याच्यामुळं मग थोडंफार घेतली साफसफाई करून, म्हणजे इकडं तिकडं झाडूच मारून घेतलं. आमच्या रूममध्ये तेवढं मारायचं आहे. आणि आत्ता अशी वाजले ते म्हणजे एक. गौरांश झोपलेला आहे बाबांजवळ, कारण सकाळी उठलेला तो लवकर कराटे क्लासला जायला. आणि आता
तेल कपड तळते, तेल बंद करू काय?
आ बंद करा, येते मी तळायला. तर येताना आईने मस्त मिरच्या बिरच्या घेऊन आल्या ते कच्च्या, तर त्या तळल्यात. बघू आता कशी लागते. दह्यातली मिरची असते ती आणले. आईने जेवण बनवून घेतलं, मग मी साफसफाई सगळीकडं करून घेतली. परत कपडे जसं बघितलं असेल शाळा वगैरे सगळ्या धुवून घेतल्या. मंदिरात सुद्धा अभिषेक केला छानपैकी इथं केला. तर कधी किती वाजले पट माहितीच नाही पडलं. आता मला कपाट थोडा माझा साफ करायचा आहे. कपडे वगैरे असे पडलेत ना, कधीपासून मी बघितलंच नाही कपाट एकदम साफ करायचा तसा मग केलाच नाही. तर त्याच्यामुळं आता बघू कधी भेटते मला टाईम, तसं मी साफ करेल. आणि आता मार्गशीर्ष महिना येईल तर मुकुट वगैरे सुद्धा आणायला जायचं आहे. बघूया, आज जायचा विचार आहे माझा पी एम जी पीमध्ये. हे काय बोलतात बघू. आता यांची आज डिसेंबर महिना, तर मग आजपासून एक म्हणजे एक तारखेपासून त्यांची सात ते साडेतीन अशी ड्युटी झाली. मग ते साडेतीन चार वाजेपर्यंत येतात घरी. बघूयात कसं भेटतंय तसं करूया. आता गौरांश झोपला आहे तर मी जेवून घेते पहिला. तर व्लॉग आता मी जस्ट थंबनेल बनवला आहे, जस्ट टाईम भेटला मला तर अजून अपलोड करायचं बाकी आहे. अपलोड कराय अपलोड करते आणि मग जेवता जेवता मी बिग बॉस बघते. हिंदी बिग बॉस सलमान खान मुलं मला खूप आवडतो तर मी बघते. मस्त डाळ बनवले, आम्ही दोघी महिना पकडणार आहोत, तर मग आमच्यासाठी डाळ आणि पापड तळले आईंनी. या लोकांसाठी सुरमई घेतले बाबांनी, तर ते सुरमई फ्राय केलेली. तर बघूया, चलो आता जेवण घेते. गौरांश उठेल तेव्हा मग त्याला देणार जेवायला. चलो अंधार करून बसले, इथं भूक लागली, एक वाजला.
अचानक प्लॅन झालेला आहे आमचा, ट्रॉम्बेला घेऊन चालले. बघू.
मामा आता माझं आहे.
चाल चाल. चड्डी गँग आमची चड्डीवरच आहे. चड्डी गँग आमची चड्डीवर. चड्डी गँग काय चड्डी गँग <laughs> पप्पा तुझे. चला गाडी मस्त धुतले यांनी. हा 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 चकाचक केले,
तुला मधून दिसेल ना.
चकाचक केले गाडीला.
जा चल पाठी.
पाठीमागे गौरांशला.
मध्ये कसं बसलेलं त्या दिवशी तसं बस. हा लावेल लावेल.
चलो चलो निघाले कुठं आपण?
हा ट्राम्बे
ट्रॉम्बे, ट्रॉम्बे की सवारी. किती दिवसात यांना असं वाटतं की गाडी निघावी नुसती बाहेर, है ना?
शिव ना कुठला तर माहिती महाराष्ट्र नगर शिव.
कोण कोण? हा
हा
महाराष्ट्र नगर कोण शिव?
शिव त्यांच्या क्लास मधला.
अरे हा याच्या कराटे एक्झामचं काय दिलंय याला?
काय नाही, काय दिले रे?
तुला सांगितलंय का बाळा काय कराटे एक्झाम आहे?
पट्टा पट्टा अजून ना
काहीतरी सांगत होते.
हा
पट्टा म्हणजे कपडे आणायला सांगितलेत
नाही ग्रीन पट्टा अजून ना माझं नाव
त्याला. मेसेज टाका.
हा लिहून घेतलं
अजून लिहून नाही फोनवर
मग?
सकाळी उठवला, मेसेज करायचा.
मेसेज करायचं आणि ना
हा
मेसेज करा तुम्ही ग्रुपला,
हम्म
है ना?
मग
कराटे क्लासचा गौरांच्या. सकाळी उठवायला लागलो ना, सकाळी उठवायला लागलो का बोलतो कशाला पैसे भरले माझे, मला झोप आले, झोप झाली नाही माझी, कशाला पैसे भरले?
हा मेसेज करायचं मग.
<laughs> सरांना विचारायचं ना, बोलायचं मला कंटाळा येतोय, मी येऊ का नको येऊ.
आता परीक्षा आहे पुढच्या संडेला एक्झाम आहे कराटेची.
कुठच्या संडेला मग कपड्यांचं विचारायचं ना त्यांना.
जाऊन दे मला एक अंकल येते
मग आता व्हाईट बेल्ट आहे ना, मग व्हाईट बेल्ट ब्लॅक स्ट्रीप भेटेल त्याला. असं आहे पोऱ्याला परीक्षा आहे पण पोऱ्याची पहिला बँड्राला.
हा मग कोण घेऊन जाणार सर?
हा त्यांची बस असते किंवा आपल्याला न्यायला लागतं.
अरे बाबा, रिक्षा आहे तुमची गौराज.
तुला डब्याला काय द्यायचं बाळा?
<laughs> चपाती हा आणि
द्यायचं भेंड्याची भाजी.
आणि
भाकरी.
हा
हा भेंड्याची भाजी आणि भाकरी आमची फेवरेट.
काय भेंड्याची भाजी बिजी डबा ने ना काहीतरी जरा भारीवाला वाटला पाहिजे बालाजीला मी डबा पाठवलाय सागरने.
<laughs> काय मच्छीचा
हा
हा
<laughs> डोळा द्या मग एकदम शॉक.
<laughs> मला डोला नेते का डब्याला?
आका खायला मी आका खाय
हा? असा पब्लिक मध्ये घालला ह्यो डोला बाबा बघत थांबतील देवा.
बालाजी सर पण मागते माझ्याकडून.
त्यांना वाटेल.
बालाजी सर नाही मागणार.
चुप.
बालाजी सर बोलतील गौरव दूर रे.
डोला नेव डब्याला देऊ तुला डबा मला.
बाबा, बालाजी सरांना सांगा गौरांच्याच बोलतय. बालाजी सर पण मागतील. तो नॉन व्हेज आहे ना?
हा
व्हेज का नॉन व्हेज खातो?
खातो ना नॉनव्हेज, व्हेज काय झालं त्याला?
अच्छा, पण त्याला प्रकार असलं माहिती नसते.
ए असलं काय नाही कोण खात असलं, आम्हीच आहे दोघं, असलं काय नाही रे.
गौरांच्या आणि पप्पा एकमेकासारखे दोघच.
हे बघ माझी शाला शाला.
हा
छाला गेले त्याची छाला.
चाला.
चलो ट्रॉम्बे.
पप्पा
हा
तुम्ही नाही या
यावर्षी बड्डे कुठला वार आला याचा बघ जरा,
काय माहिती बघितलं ना.
बघ ना मग.
गौरांचा बड्डे आता जानेवारी महिन्यात आणि पाच वर्ष पूर्ण होते
हा शालेन
तेव्हा मी
गौरां.
शालेन करायचा ना जरा.
तुम्हाला लय लय पैसे पाठवते.
हा
लय पक्ष पार्टी देणार, नुसतं पार्टी देतो तो आम्हाला. सावकाश सावकाश.
शालेन या टायमाला तरी शालेन याच्या हे बांबू तोडला कोणी त्याला, बो बांबूची बोंबी लटकवते ती मच्छीवाली,
आता दिवाळी, आता दिवाळी
अं,
ती विकतय का तिला बघायची का?
चलो कुठं पोहोचतोय बघूया, कुठं नेतात. अरे
ट्रॉम्बे कुठं नेतात काय?
ट्रॉम्बे म्हणजे ट्रॉम्बेच.
ट्रॉम्बे ट्रॉम्बे म्हणजे बीजा काही नाही,
हे बघा
बस पुढं असली का बसच्या पुढं जाऊ शकत नाही.
असं काय नसतं.
हे काय आहे, बस पुढं जाऊच देत नाही.
अख्खी रोड कव्हर करते ना ती.
जाऊन नाही देत एक पे हजार लाख रुपये कमवाला, मग गाडी घ्या, उडून आली उडून आली गाडी घ्या.
हा जाऊ दे जाऊ दे. याच तर जगावेगळं.
एक हजार लाख रुपये कमवू आणि उडणारी गाडी घेऊ, म्हणजे तिच्या
नाही तर
ये हीच घ्यायला मशक्कत लागले मशक्कत.
वरतून निघून जाईल.
नाही तर मशीन
तर ते हजार लाख रुपयाची गाडी घ्यायला काय लागेल.
नाही तर मशीन बनवा.
काय म्हणू?
ए उडा उडाची गाडीची मशीन बनवा,
ओम नमः शिवाय.
हम्म
उडाच्या गाडीची मशीन बनवा तुम्ही.
इकडं आहे मंदिर,
नाही तर काय, नाही तर गाडी घ्या.
इकडं आहे सगळं नेव्हीच.
मग तुम्ही लय वरती जाऊन गेला
हा आता बडबड आमची चालू आहे. ब्लॉग माझा हा दहा मिनिटाचा होऊ शकतो गा गाडीमध्ये <laughs> एवढी बडबड.
तेव्हा तर ना तुम्हाला ना सूर्य पण दिसतो ना, सूर्य.
ए चला आम्ही थोड्या वेळानंतर भेटतो. हा आहे ट्रॉम्बेचा
कत्तलखान्यात गेलो होतो तेव्हा झेंडा होता.
म्हणजे मार्केट लागतो इथं आहे ना सकाळी, मच्छीचं मार्केट लागतो इथं पुरा.
हम्म
सगळीकडं क्रिकेटच खेळतात मुलं.
मला मला पण क्रिकेटच आवडतं.
इथं लावायचे उतरू.
मला मला पण क्रिकेटच आवडतं.
हा
जय महाराष्ट्र. किती जा रहा था रिक्षा में से?
बघा इथंच लागते ट्रॉम्बेचा मॉल.
हाँ, ये अब भी मैं ट्रॉम्बे आया तो तेरे को देखा रिक्शा में जा रहा था. <laughs> नहीं नहीं, जाके जाके जाके.
मम्मा
कसा जोक मारतय गौरांश, काय बोलतय?
ब्रेक दाबला तर जाते
काय काय शिकलाय?
फोर व्हीलर
फोर व्हीलर शिकलाय गौरांश बोलतोय.
अशी ब्रेक दाबली ना झुर्र करून जाते. हे बघ,
हा चाललो नुसतं आम्ही तो ग्राउंड बघितला आणि चाललो. तिथं काहीच नव्हतं, पाणीपुरी नाही, शेवपुरी नाही, काय नाही.
ते आपले पार्किंगची जागा जायच्या आधी पोहोचू दे आपल्याला.
आपला एक नुसता राऊंड मारायचा म्हणून मारला.
हम्म.
पाणीपुरी इथं पण कोण बसलं नाही, इथं थांबवून खाल्लं असतं तर
हा ना, आज आज इकडे बी कोण नाही. राहुल्याच्या इथं असेल, बघूया काय
काहीच नाही.
टेलूच्या इकडं.
ते ते तिथल्या आईंनी खाल्लेलं तिथे
तुम्ही कधी सुपर मार्केट बघितले का?
हम्म.
तुम्ही कधी सुपर मार्केट बघितले का?
बोल छान आहे बोलल्या.
तुम्ही कधी सुपर मार्केट बघितले का?
काय
सुपर मार्केट
नाही ना बाळा.
<laughs>
तिथं ना लय सारं सामान भेटतं, पाणीपुऱ्या बिनीपुऱ्या,
हा हा.
हम्म.
थंड मिंड भेटतं, कुत्र्यांचे भीती
थंड.
कुत्र्यांची बिस्किट कोण खाणार आहे बाबा?
अहो तिकडं तर सुपर मार्केट नाही का, डेली मार्ट आहे आपल्या इथं.
अच्छा, तुला कुत्र्याची बिस्किट कोण खाणार आहे इथं?
<laughs>
ते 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 तर आपलं आपल्या इकडं कुत्रे येतात ना, त्यांना देऊ ना.
हम्म. किडनी विकायला लागेल बहुतेक त्यांच्या चक्करमध्ये.
किडनी विकायला लागेल. मी तुम्हाला दुकान पाहिजे तर मी बनवून देईन तुम्हाला दुकान.
आणि
आणि का पैसे जमा करा
आणि
आणि आणि मोठं घर बनवून घ्या. बिल्डिंगच असणार मोठी मोठी.
बापरे बापरे बापरे, बिल्डिंगच.
गौरांची गाडीत बडबड फक्त ऐकायची, एक सु एक बडबड बोलतो तो है ना.
एक तो एक ना एक तो दहा हजार लाख.
<laughs> बोलण्यात कोण हात पकडत नाही त्याचा.
अजून
पप्पाला पण पाठी सोडतोय तो अजून पण. त्याला श्रीवर्धनला जायचंय आता. मगाशी पण बोलतो मला मला श्रीवर्धनला जायचंय मम्मा.
जाऊया जाऊया बाळा आपण लवकरच.
तुमचा तुमचा तर एक निशाणा पण चुकतो, माझा आता बरं नाही बरोबर निशाणा जातो.
हा
तुमचे काय तुम्ही फुचके फुचके हिरो आहे.
कर रे गरीबाची मस्करी कर.
चोराला ना ते पोटातच लागेल, बरोबर तर बरोबर पोटात लागेल धनुष्य.
आज काय खरं नाही. पप्पाला बोलते तुम्ही फुसकी हिरो आहेत.
बरोबरच्या बरोबर चोराच्या पोटातच लागेल धनुष्य.
चला
तुम्ही कधी केले का त्याच?
करताय.
छानपणा करता बोलता आणि काय नाही करत, येतच नाही तुम्हाला मारता. पण माझ एवढं सोपं आहे, एक पण निशाणा नाही, प्रॅक्टिस केलं नाही.
पप्पाचं रिएक्शन बघा.
हम्म.
आणि मी तुम्ही हे कर
बाबा गाडी धुवायला गर्दी बघ.
हम्म.
वेटिंगला थांबलेत लोक.
मीटिंगला मी तर पप्पापेक्षा लय मोठे मीटिंगला जातो.
चलो सीधा घर.
खायचे का तिथे पानपुरी?
खाणार आहे गौरांश? आम्ही गेलेलो तिथं आईस्क्रीम खाल्लेली ना घ्यावेळेला, तिथं आईने पाणीपुरी खाल्लेली, तिथं खाल्ली पाणीपुरी एकदम बेकार. तर आमच्या स्टेशनला खातो ती एक मस्त असते वीस रुपयाला, पण एवढी टेस्टी ना मस्त असते. ही पंचवीस रुपयाला पाणीपुरी होती पण एकदम टेस्टलेस. काय तो पाणी नुसतं आंबट आंबट केलेला, नाही तिखट नाही काय, गोड चटणी तर अरे जीवावर खाल्ली मी आणि गौरांशनी, एकदम बेकार.
एवढा मोठा मी उठी काय आज आणि यो खराब झाले, माझ्याकडून रिपीट करून घ्या ना.
तर चाललोय घरी.
मी वायरा बिल्ले लावले नाही तर जावा म्युझिक बिना लावता.
म्युझिक नाही लावत, वायरा बिरा लावायला म्युझिक पाहिजे त्याला. अले देवा.
मी वायरा बिल्ले लावीन ना, मला फक्त वायरा घेऊन द्या मग मी लावेन.
अच्छा नंतर हा नंतर ठीक करा तुझ्या ना, आता सध्या राहू दे. ती बघ गुड्ड्या बघ आता.
हाताने खायला काय त्रास आहे त्याला?
चल जेव सोनू जेव, शहाणा पोरगा येतो.
त्याला येतं मच्छी काढून खायला, तर नाटक करायला लागलाय तो.
हम्म.
मला का मच्छीकडून खाता येते का?
नाही येत का?
नाही,
खेकडा पण येतो, मच्छी पण येतो, आता नाटक करायला लागलाय तू. पहिला बरोबर खायचा.
डोळा कसा काढतो, डोळा कसा काढतो, डोळा कसा काढतो गौरांश.
मला नाही येत. तुम्ही काढा, काढून द्या नाही.
त्याला नुसतं भाऊ बाजूला काढून द्या, जा तो खाईल ना मग स्वतः त्याने. जा लवकर बस, आता नऊ वाजायला आले गौरांश. बघ बघ बघ. <laughs>
ते माझी कटी आहे ती, ही काय वेताची काठी आहे का? ती वेताची काठी आहे.
याच्याने पण मार खाना थोडूसा, काय झालं त्याला?
तिथे नाही बघा, ही तर बाणाची काठी आहे, ही बाणाची काठी आहे.
याच्याने लागत नाही. जा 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 सोनू बस जा,
तुम्हाला काय समजून नाही का बाणाची काठीला?
लवकर खा जा, मग अजून आणून देते भाकरी.
मला भाकरी खाऊन खाऊन मला माझी चट अख्खी गेली.
जा. काय गेली
चट मला सा मला भात हवं, मला भात पाहिजे,
चट चट
भाकरी खाऊन खाऊन चढ गेली. वा काय पोरगा आहे.
भात पाहिजे मला, भात पाहिजे.
खा ती भाकरी, भात लगेच जात पोटात जिरून. ये रात्रभर जिरवायचंय तुला भाकरी.
नाही मी रात्रभर जेवलो ना तर मी नाही जेवलो.
उठ जा. पप्पा जरा काठी घ्या.
घेऊ बाळा, नको ना.
आता पप्पाचं काम आहे भाकरी गौरांच्या पोटात गेली पाहिजे. आता मी चालले भांडी घासायला. Bye bye both of you, bye bye. गौरांनी बघा काठी फेकली हो. चलो आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गौरांशला आज नवीन स्वेटर आणलेला आहे आजी आजोबाने.
आणि आज धनुर्विद्या.
हाय.
आणि गौरांश ध- धनुष्यबाण शिकवतोय मला. आज नाही शिकवला, म्हणजे शिकवलं पण मला नाही जमलं.
धनुर्विद्या आहे, धनुर्विद्या.
धनुर्विद्या. चल घाल.
धनुर्विद्या माझं नाव आहे.
घालून दाखव, चल पटापट. उलट घातलं गौरांश, सरळ कर ना. पप्पा पप्पाकडे जा. चलो, बाय बाय.